भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड आणि युवा फाउंडेशनचा संयुक्त विद्यमान महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनचे अध्यक्ष, भाजपा मंडल अध्यक्ष नवीन नाशिक एक रवी पाटील यांच्या पुढाकारानं पाटील नगरमध्ये भव्य आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. या प्रसंगी शिबिराचं उद्घाटन डॉक्टर विकन मोरे यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाप्रसंगी पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सीमा हिरे, कुमार शंकर, managing director Sandeep Srivastava, M G M Nashik Dhule Valsad head Nashik महानगरचे भाजपा अध्यक्ष प्रशांत जाधव, सरचिटणीस नाना शेलादार, प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकर, परिषद व्यवस्थापन प्रमुख सागर वैद्य उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार यावेळेस करण्यात आला. डॉक्टर मोरेंनी आरोग्याची काळजी कशी घ्यावी, या नियमित व्यायाम करणं, कोंबट पाणी पिणं आणि सकस आहार घेणं याची माहिती दिली. संदीप श्रीवास्तव यांनी या व्हॅनच्या माध्यमानं गोरगरीब जनतेचा आरोग्य तपासणी तपासणीसाठीचा कार्यक्रम सर्वत्र कसा राबवला जातो याची माहिती दिली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रवी पाटील यांनी केलं. त्यांनी कार्यक्रम का आणि कसा घेतला, प्रभागातील नागरिकांची सेवा आपण कशा पद्धतीने केली याची माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डी पी राजपूत यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रकाश पाटील, पंकज पाटील, भूषण पाटील, प्रकाश चक्कोर, यशवंत नेरकर, दशरथ गांगुर्डे, राजेंद्र जडे आणि इतर मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शिबिराला परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. अनेक नागरिकांनी स्वतःची चाचणी करून घेतली आणि जवळपास पाचशे नागरिकांनी स्वतःची तपासणी करून घेतली. प्रभाग क्रमांक चोवीस आणि पंचवीस मधील नागरिक, विशेष करून ज्येष्ठ नागरिकांनी त्याचा फायदा घेतला. या प्रसंगी कंपनीनं आश्वासन केलं की भविष्यात अशा नागरिकांना जे असाध्य आजारानं पीडित आहेत, कंपनीकडून सर्व खर्च त्यांच्यावर करण्याची जबाबदारी घेण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. शेवटी प्रदर्शनाचे उपाध्यक्ष दशरथ गांगुर्डे यांनी आभार मानले.
यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम गेले म्हणजे आता एक पंधरा दिवस नाशिकमध्ये होणार आहे. एम एन जी एलचं याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. एम एन जी एलच्या सामाजिक दायित्व निधीच्या माध्यमातून आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक नेते मान्य श्री चंद्रकांतदादा पाटील आणि राजेशजी पांडे यांच्या संकल्पनेतून खरं तर हा सगळा उपक्रम होतो आहे. आपण जी व्हॅन इथे मोबाईल मेडिकल व्हॅन बघत आहात, ही अत्याधुनिक अशा पद्धतीची एक मोबाईल व्हॅन आहे, जिच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर चेकअप असेल, त्याच्यानंतर डोळ्यांचं चेकअप असेल, दातांचं असेल, अशा अनेक सुविधा आणि ब्लड टेस्टिंगची सुद्धा सुविधा इथे आहे. आपण बाहेर जर गेलो एखाद्या लॅबमध्ये तर तिथे साधारणतः दहा हजारापासून तर वीस हजार रुपयापर्यंतची फी या सगळ्या चाचण्यांसाठी घेतली जाते. आणि माननीय चंद्रकांत दादांचा आग्रह होता, राजेशजींच्या माध्यमातून ज्यावेळेस त्यांनी सगळी संकल्पना सुरुवात केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की सर्वसामान्य माणसाकडून एक रुपयाही न घेता ही सुविधा आपण त्यांना त्यांच्या दारापर्यंत जाऊन उपलब्ध करून देऊ. आणि त्या माध्यमातून गेले तीन वर्ष ही मोबाईल व्हॅन पुण्यामध्ये कार्यरत होती. पुण्यामध्ये साधारणतः तेहतीस हजार लोकांचं आजपर्यंत अशा पद्धतीचं चेकअप पूर्ण मोफत करण्यात आलेलं आहे.
आणि त्यानंतर मग आमच्या काही सहकाऱ्यांच्या आमच्या विनंतीवरून ही व्हॅन आता पंधरा दिवस नाशिकमध्ये आलेली आहे. नाशिकमध्ये आपण वेगवेगळ्या भागामध्ये एक एक दिवस अशा पद्धतीचं शिबिर भरवतोय आणि अधिकाधिक नाशिककरांना याच्यामध्ये आपण सेवा देण्याचा प्रयत्न करतोय. आज इथे रवी पाटलांनी याचं नियोजन केलेलं आहे. अतिशय चांगली व्यवस्था त्यांनी इथे लोकांची केली आहे. आणि रवीजी, मी तुम्हाला नक्की सांगतो, संदीप श्रीवास्तव सर पण इथे आहेत एम एन जी एलचे, आपण अशाच पद्धतीनं हा कॅम्प अधिकाधिक दिवस नाशिकमध्ये कसा चालवता येईल आणि नाशिककरांची अधिकाधिक सोय कशी करता येईल या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू. माननीय चंद्रकांतदादा पाटील.
नस माहीत असते की जनतेला आणि नागरिकांना काय दिलं पाहिजे, कारण आज सर्वसामान्य परिस्थिती ही जर पहिले प्राधान्य असेल तर ते आरोग्य आहे. आरोग्य जर आपलं चांगलं असेल तर आपण आपला प्रपंच, आपला सहभाग आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आहे, आज जर पूर्ण चेकअप करायचं असेल, रक्त असेल, शुगर असेल किंवा सी टी स्कॅन असेल तर कमीत कमी तेरा हजार पाचशे रुपये लागत असतात. परंतु रवीजींनी ही बाब ओळखून की आपल्या प्रभागामध्ये नागरिकांना एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा आपल्याला काही नवीन सुविधा देता येईल का, म्हणून त्यांनी M G L M G L doctor Srivastava साहेबांना विनंती केली आणि त्यांनी आज या आरोग्य शिबिराचं नियोजन केलं. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, माझा सन्मान.
शिक्षण नसतं किंवा मार्गदर्शन नसतं, तर त्याच्यासाठी आपण जर असे हे कार्यक्रम राबवले तर नक्कीच एम एन जी एल ही कंपनी फक्त पैसे कमावण्यासाठी इथं आलेली नसून हे एम एन जी एलच्या माध्यमातून आपण पूर्ण हे शहरभरच नाही तर राज्यभर या योजना राबवून आपण आपल्या लोकांचं आरोग्य कसं साबित राहील आणि आपला देश बलवान कसा होईल याच्यावरती आपण साऱ्यांनी लक्ष द्यायला हवं. आज असं होतंय की टेक्निकल माणसं तुम्हाला आज आपण स्किल कारागीर कुठेही मिळत नाही. स्किल कारागीर होण्यासाठी त्याला प्रॅक्टिकल आणि थेरटिकल यांची दोघांची जर सांगड आपण घालून दिली. आज होतं असं की I T आयला हे प्रशिक्षण आहे, परंतु तिथं फक्त कागदावरती प्रशिक्षण आहे आणि कागदावरचं प्रशिक्षण घेऊन कुठलाही कारागीर हा तयार होत नसून या कारागीर तयार होण्यासाठी किमान तीन वर्षे लागतात आणि तीन वर्षाच्या कालावधीत I T आयचं प्रशिक्षण फक्त एक वर्षाचं आहे आणि तो जेव्हा बाहेर येतो तर त्याला कुठलीही कल्पना नसते. तर जर तुमच्यासारख्या संस्थेने आम्हाला जर आर्थिक पाठबळ दिलं तर आम्ही हे प्रत्येक जिल्ह्यात आमच्या अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये कार्य करणार आहेत. आज नागपूर शहरात आमचा फेब्रुवारी चौदा, पंधरा आणि सोळा तीन दिवसाचा कार्यक्रम आहे की त्याच्यात आज आपण पाहतो की पाईपलाईन मध्ये काम करत असताना रेनवॉटर हार्वेस्टिंग असेल किंवा गॅस पाईपलाईन असतील, फायरच्या पाईपलाईन असतील, अशा भरपूर सोलर पाईपलाईन असतील, असं भरपूर क्षेत्र असून त्या क्षेत्रावरती आम्ही काहीतरी करू आणि आपल्या या सर्वसामान्य वसाहतीला आपण जे आज आपण हे सेमिनार राबवून दिलं, या सेमिनारच्या माध्यमातून आज बऱ्याचशा लोकांना आरोग्याची व्यवस्था होईल. तरी मी आपल्या एम एन जी एल कंपनीचं आणि आपले समर्थ फाउंडेशनचे देशपांडे साहेब यांचं मी मनापासून आभार मानतो.
News today Nashik.